श्रोतेहो, नवीन वर्षाची सुरुवात शुभ आणि सकारात्मक व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा एक विशिष्ट शुभ रंग असतो जो त्या व्यक्तीच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणतो. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी योग्य रंगाचे कपडे परिधान केल्याने आपल्याला अधिक चांगली ऊर्जा मिळू शकते. चला तर जाणून घेऊ दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी कोणत्या राशीला कोणता रंग शुभ आहे. एक. मेष राशी. या राशीच्या व्यक्तींसाठी लाल रंग खूप शुभ मानला जातो व त्यामुळे या राशींच्या व्यक्तींनी एक जानेवारीला लाल रंगाचे कपडे परिधान करणे फायद्याचे ठरेल. मात्र काळ्या रंगाचे कपडे या दिवशी या राशीच्या व्यक्तींनी परिधान करू नयेत. दोन. वृषभ राशी. या राशीच्या व्यक्तीने नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पांढरे, गुलाबी किंवा मलई रंगाचे कपडे घालावेत. या राशीच्या व्यक्तींसाठी पांढरा रंग हा खूप शुभ मानला जातो. तीन. मिथुन राशी. या राशींच्या व्यक्तींनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ ठरेल, कारण हिरवा रंग या राशीसाठी शुभ मानला जातो. चार. कर्क राशी. या राशीच्या व्यक्तींनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे या राशींच्या व्यक्तींचे भाग्य जागृत होते व अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्यामध्ये यश मिळते. श्रोतेहो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं नवीन वर्ष शुभ, समृद्ध आणि आनंददायी होवो अशी इच्छा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज न विसरता लिहा. पाच. सिंह राशी. या राशींच्या व्यक्तींनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पिवळे, सोनेरी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. त्यामुळे लक्ष्मीची विशेष कृपा कायम राहण्याची शक्यता आहे. सहा. कन्या राशी. या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी हलका निळा, फिकट गुलाबी किंवा हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत. सात. तूळ राशी. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी या राशीच्या व्यक्तींनी निळ्या रंगाचे कपडे परिधान करणे फायदेशीर आणि शुभ ठरेल. आठ. वृश्चिक राशी. या राशीच्या व्यक्तींनी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी लाल रंगाचे कपडे घालावेत. ज्योतिषशास्त्रानुसार हा रंग या राशींच्या व्यक्तींसाठी शुभ मानला जातो. नऊ. धनु राशी. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी धनु राशींच्या लोकांनी पिवळे, केशरी किंवा लाल रंगाचे कपडे घालावेत. हे तीन रंग या राशीसाठी शुभ मानले जातात. दहा. मकर राशी. या राशीच्या व्यक्तींनी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे घालावेत. यामुळे यशाच्या मार्गामध्ये काही अडथळे असतील तर ते दूर होतील. अकरा. कुंभ राशी. कुंभ राशींच्या व्यक्तींनी जांभळा, निळा अशा रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे या रंगाचे कपडे परिधान करणे फायद्याचे ठरेल. बारा. मीन राशी. या राशींच्या व्यक्तींनी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे खूप शुभ मानले जाते.
हा रंग खूप सकारात्मक परिणाम देणारा मानला जातो. मित्रांनो, नवीन वर्षाचं स्वागत करताना योग्य रंगाची निवड केल्याने तुम्ही तुमचं नशीब उजळू शकता. या माहितीचा तुमच्या नवीन वर्षाच्या प्लॅनिंगमध्ये फायदा करून घ्या आणि तुमचं वर्ष यशस्वी बनवा. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. नवीन वर्षाच्या शुभेच्छा.